लोकशिक्षण मंडळ सैनिक टाकळी येथील आदर्श शिपाई श्री उत्तम श्रीपती बिरणगे यांच्या सेवानिवृत्त दिनानिमित्त सैनिक टाकळी येथील लोकशिक्षण मंडळ व छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये श्री उत्तम श्रीपती बिरणगे हे सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा मोठ्या दिमाखाने सत्कार करण्यात आला. सैनिक टाकळीचे सुपुत्र म्हणून श्री उत्तम बिरणगे हे एकोणीसशे ब्याण्णव साली वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी शिपाई म्हणून नोकरीला लागले. उत्तम बिरणगे हे मूळ लहान वयातच हलगीपट्टू म्हणून उदयास आले. नावच त्यांचे उत्तम असल्याने त्यांनी प्रामाणिकपणे शिपायाची नोकरी करीत असताना शाळेतील मुलामुलींना सांस्कृतिक कला, दांडपट्टा आणि लेझिम पथक तयार केलं. सैनिक टाकळी लोकशिक्षण मंडळ छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये त्यांनी मुलामुलींना लेझिम पथक, तलवारबाजीचे कला शिक्षण जबरदस्त देऊन शाळेचे नाव उच्च पदावर नेऊन ठेवले. अनेक ठिकाणी लेझिम व दांडपट्टा याचे कार्यक्रम. सांगलीमध्ये शांतिनिकेतन या कॉलेजमध्ये लेझिम पथकाचा कायम दुसरा क्रमांक आला. शाळेची तपासणी करतेवेळी शिक्षणाधिकारी यांनी त्यांच्या पाठीवर थाप मारली. उत्तम बिरणगे यांची सांगली आकाशवाणीवर, बी चॅनलवर व भीमकांती चॅनेलवर दैनिकात त्यांच्या मुलाखती दिल्या आहेत व महाराष्ट्रातील अनेक सेवाभावी संस्थेच्या वतीनं त्यांना पुरस्कार मिळाले आहेत. भीमकांती सोशल फाउंडेशन हरोली यांच्या वतीनं त्यांना उत्कृष्ट हलगीपट्टू म्हणून गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. असे अनेक ठिकाणी हलगी स्पर्धेत त्यांनी नाव कमवलं आहे. उत्तम बिरणगे यांनी प्रामाणिकपणे काम करत शिपायाची नोकरी सांभाळून हे सर्व काही कमवलं आहे. सेवानिवृत्त झाल्यानंतर शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी अति आनंदाने गोड स्नेहभोजन दिलं व उत्तम श्रीपती बिरणगे यांच्या पाठीशी सर्वात मोठा आशीर्वाद होता तो या मंडळींचा. निवृत्त उत्तम श्रीपती बिरणगे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन व शाळेतील सर्व मुलींनी त्यांना गिफ्ट देऊन त्यांचा मोठ्या प्रमाणात सत्कार केला. यावेळी लोकशिक्षण मंडळ छत्रपती शिवाजी हायस्कूल सैनिक टाकळीचे अध्यक्ष श्री एस वाय पाटील, सचिव श्री राजेश पाटील, खजिनदार श्री पी जी पाटील, संचालक श्री रामण्णा पाटील, छत्रपती शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक व्ही टी पाटील, नयन पाटील, धुमाळ मॅडम, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ परीट मॅडम, श्री यादव सर यांनी आभार प्रदर्शन केलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.